दिव्यांगासाठीची 5% राखीव निधी तात्काळ खर्च करा, अन्यथा आंदोलन. जालना जिल्ह्यातील पाचही मतदारसंघातील आमदारांनी दिव्यांगासाठी राखीव 5% निधी दिव्यांगाच्या उन्नतीसाठी खर्च करा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिव्यांग संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे.
आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. कोण म्हणतो देत नाही.
याबाबत दिव्यांग संघटनेची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आल्याचं दिव्यांग संघटनेचे शहराध्यक्ष राहुल मुळे यांनी सांगितलं.
दिव्यांगांसाठी 5% निधी खर्च करता येतो दिव्यांगाच्या कल्याण करण्यासाठी. जालना जिल्ह्यातील पाचही आमदार असेल, जालना विधानसभेचे आमदार अर्जुनराव खोतकर असेल, परतूर मतदारसंघाचे आमदार बबनराव लोणीकर असेल, भोकरदन मतदारसंघाचे आमदार संतोष दानवे असेल, बदनापूर मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे असेल, घनसावंगी मतदारसंघाचे आमदार हिकमतदादा उढाण असेल, ह्या पाचही आमदारांनी दिव्यांगांच्या कल्याणाकरता 5% निधी खर्च करावा, अन्यथा कोणताही आमदार असेल, ते आमदार बबनराव लोणीकर असेल, आमदार नारायण कुचे असेल, कुठलाही आमदार असेल, त्याच्या विरोधात दिव्यांग आंदोलन छेडणार हे आमदारांनी समजून घ्यावं. फिक्स नाही, 5% निधी खर्च न केल्यास त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन छेडणार.
या बैठकीस संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.